नमस्कार. आरक्षण मागायला मला लाज वाटली पाहिजे, Supriya Sule या विधानामुळे चर्चेत. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजातील आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापलं आहे. मराठा सामाजिक सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला असून दुसऱ्यानंतर आंदोलनाचा आणि मुंबईत नाही तर आता दिल्लीत धडकणार आहे यांचा इशारा. याचवेळी बंजारा समाजही ST प्रवर्गातून आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला आहे. या पार्श्वभूमीवर rashtrawadi Congress Sharad Pawar पक्षाच्या खासदार Supriya Sule यांनी आरक्षणावर मोठा आणि खळबळजनक विधान केलं आहे. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात बोलताना Supriya Sule म्हणाल्या, शिक्षण आणि सुविधापासून वंचित असलेल्यांनाच आरक्षण मिळायला हवं. माझे कुटुंब सुशिक्षित आहे, माझ्या मुलांना चांगल्या सुविधा मिळाल्या आहेत, त्यामुळे मी जर आरक्षण मागितलं तर मला लाज वाटली पाहिजे. त्यांनी चंद्रपूरसारख्या भागातील मुलांचं उदाहरण देत सांगितलं की ज्यांना सुविधा मिळाल्या नाहीत अशा हुशार मुलांना संधी मिळायला हवी. आरक्षण हे गरज आणि गुणवत्तेच्या आधारावर असावं, असंही यावेळी Supriya Sule म्हणाल्या. पुढे म्हणाल्या, जातीवर आधारित आरक्षण खुली चर्चा व्हावी असं मत Supriya Sule यांनी व्यक्त केलं. हा संवेदनशील मुद्दा आहे, यावर सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन चर्चा करावी असं आवाहन त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलं. ही चर्चा केवळ विधानसभेपुरती मर्यादित न राहता महाविद्यालय, सोसायट्या आणि सार्वजनिक व्यासपीठावर व्हायला हवी, जेणेकरून सर्वांचं मत समोर येईल, असंही Supriya Sule यांनी यावेळेस म्हणाल्या. पुढे देवेंद्र फडणवीस म्हणाले, आता आम्ही बघूया की कोणाला काय शिक्षण द्यायचं आणि कोणाला कसं आरक्षण द्यायचं हे तुम्ही आम्हाला सांगण्याची गरज नाही. अजून अशीच एक बातमी समोर येत आहे. जरांगे पाटलांनी दसऱ्यानंतर दिल्लीमध्ये धडकण्याचा इशारा दिला. पुढे नरेंद्र मोदी यांनी यावेळी स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचं आवाहन नागरिकांना केलं. देशात सध्या विदेशी वस्तूंची खरेदी केली जाते, पण आता आपल्या देशात आपण कंपन्याच्या वस्तू खरेदी करावे, याने आत्मनिर्भर भारताचं स्वप्न पूर्ण होईल, असं नरेंद्र मोदी यावेळेस म्हणाले. पुढे म्हणाले, 2017मध्ये भारताने GSTचा निर्णय घेतला होता, तेव्हा एक नवा इतिहास रचला गेला होता. देशाचे व्यापारी वेगवेगळ्या टॅक्समध्ये गुरफटले होते. वेगवेगळे टॅक्स आपल्या देशात होते. एका शहरातून दुसऱ्या शहरात माल पाठवण्यासाठी कित्येक चेक पोस्ट ठिकाणी टॅक्सचे वेगवेगळे नियम होते, पण आता देशभरात टॅक्सचे एकच नियम आहे, अशी माहिती नरेंद्र मोदी यांनी आज भाषणाद्वारे दिली. सणासुदीला सर्वांचं गोड तोंड होणार आहे, सर्वांच्या कुटुंबामध्ये आनंद येईल. मी देशाच्या सर्व नागरिकांचं या निमित्ताने अभिनंदन करतो. यामुळे भारताची ग्रोथ स्टोरीला वाढता होईल, कारभार आणखी सोपा करता येईल, असंही नरेंद्र मोदी यावेळेस म्हणाले. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.